सरकारने शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय घेतला आहे. आता डिजिटल सातबारा या अधिकृत मानल्या जाणार आहेत. डिजिटल सातबाराबरोबरच 8अ चा उतारा, फेरफार उतारा ही कागदपत्रे देखील शेतकऱ्यांना डिजिटल स्वरूपात घरबसल्या मिळणार आहेत. तर मग महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय काय आहे ते आपण पाहू. राज्याच्या महसूल विभागाने सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत उपयुक्त निर्णय घेतला असून महसूल विभागाच्या भूलेख महाभूमी पोर्टलवरून काढलेला सातबारा उतारा हा आता अधिकृत मानला जाणार आहे. हा उतारा विविध शासकीय योजनांसाठी, बँकेच्या कामकाजासाठी, विविध कार्यालयात अर्ज करण्यासाठी अधिकृत मानला जाणार आहे. अवघ्या 15 रुपयात हा डिजिटल सातबारा उतारा मिळणार आहे. डिजिटल स्वाक्षरीने QR code व 16 अंकी पडताळणी क्रमांकासह मिळणारे गाव नमुना सातबारा 8अ आणि फेरफार उतारे हे सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयीन कामासाठी तसेच कर्ज प्रक्रिया, न्यायालयीन कामकाजासाठी हे डिजिटल उतारे पूर्णपणे कायदेशीर व वैध ठरणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना आता हे उतारे मिळवण्यासाठी तलाठ्यांची वाट पाहत बसण्याची किंवा त्यांच्या मागे लागण्याची गरज राहणार नाही. शेतकऱ्यांना घरबसल्या आपल्या मोबाईलवर डिजिटल पद्धतीने हे उतारे मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना एक प्रकारे दिलासा मिळणार आहे. सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदारांना या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. शेतकऱ्यांना आणि सामान्य नागरिकांना घरबसल्या पारदर्शक, जलद आणि कायदेशीर सेवा मिळावी हा या निर्णयामागचा उद्देश आहे. डिजिटल सातबाऱ्याच्या या निर्णयामुळे भ्रष्टाचाराला आळा बसणार असून पारदर्शकतेच्या दिशेने एक मोठे पाऊल मानले जात आहे. सर्व व्यवहार डिजिटल आणि ऑनलाईन होत आहेत. शेतकऱ्यांनी देखील आता या डिजिटल सेवेचा लाभ घेण्यासाठी हे नवीन तंत्र अवगत करून घेणे गरजेचे आहे. डिजिटल सातबारा अधिकृत मानण्याचा सरकारने घेतलेला निर्णय शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे. या निर्णयाचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.